नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये झटपट असं बेसन ब्रेडचं सँडविच बनवणार आहोत. खूप टेस्टी बनतं हे आपलं सँडविच, खायलासुद्धा खूप चविष्ट आहे आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे. म्हणजे आपण मुलांना टिफिनमध्ये वगैरे किंवा जी मुलं सँडविच वगैरे खात नाहीत त्यांनासुद्धा देऊ शकतो, म्हणजे ते आवडीने खातील असं सँडविच आहे. खूप टेस्टीसुद्धा लागतं. म्हणजे रोज आपला नाश्ता काय बनवायचा हा प्रश्न पडतो, तर आज वेगळ्या पद्धतीने असा आपण हा नाश्ता बनवणार आहोत जो अगदी साधा सोपा आहे. तर कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी इथे मी बेसन घेतलेलं आहे, अंदाजे एक वाटी हळद घेतलेली आहे, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी घालून आपल्याला त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण भजी वगैरे बटाट्याचे बनवतो तसं जे बॅटर लागतं त्या पद्धतीचं आपलं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा जो आपला नाश्ता आहे ना तो अगदी झटपट होतो, बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, म्हणजे मुलांना वगैरे टिफिनसाठी सहजपणे बनवून देऊ शकतो. तर आपलं बॅटर तयार झालेलं आहे. त्यासाठी लागणाऱ्या मी इथे भाज्या घेतल्यात, कांदा, गाजर, टोमॅटो, बीट, सिमला मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुमच्यावरती आहे कोणती भाजी वापरायची न वापरायची. तर इथे तवा तापत ठेवला आहे, तेल घालून घेतलेलं आहे, पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे ब्रेड आहे तर ब्रेड घेतलेले आहे, त्याची स्लाईस जी आहे ती मी आपलं जे बेसन तयार करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बुडवून घेतलेले आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित बुडवून घ्यायचं आहे आणि तव्यावर अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून कांदा पसरवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित पसरवायचा सगळीकडून. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पनीरसुद्धा अजून घालू शकता त्याच्यामध्ये, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते. त्यानंतर सिमला मिरची जी आपण बारीक कापून घेतलेली आहे ती व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. जी मुलं भाज्या खात नाहीत ना ती लोकंसुद्धा आवडीने खातील, इतकं चविष्ट हे सँडविच लागतं आपलं. त्यानंतर गाजर घातलेलं आहे, गाजरसुद्धा आपल्याला किसूनच घ्यायचं आहे, गाजर बीटरूट वगैरे किसून घ्यायचं. तर गाजर घातल्यानंतर आपल्याला आता त्याच्यावरती घालायचं आहे बीटरूट. तर इथे बीटरूटसुद्धा मी घालून घेतलेलं आहे. असं व्यवस्थित सर्व बाजूने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आणि बीटरूट घातल्यानंतर आपल्याला आता त्याच्यावरती घालायचे आहे आपण जी कोथिंबीर कापून घेतलेली आहे ती थोडी थोडी घालून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर वगैरे घातल्यानंतर आपल्याला वरून लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. आणि मीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला वरती थोडंसं बटर घालून घ्यायचं आहे. तर दोन्ही स्लाईसवरती मी थोडं थोडं बटर घालून घेतलेलं आहे.
बटर घातल्यावरती खूप मस्त टेस्ट येते. नंतर त्याला अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे. पलटी करून घेतल्यानंतर वरून व्यवस्थित असं आपल्याला त्याला प्रेस करून घ्यायचं आहे, चांगलं असं शेकवून घ्यायचं आहे. आपला जो बटर आहे तो व्यवस्थित सर्व बाजूने पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला जो सँडविच आहे खूप टेस्टी लागतो. तर या पद्धतीने आपले जे सगळे सँडविच आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बनवून बघा, अगदी दोन स्लाइसमध्येच आपलं मस्त असं पोट भरतं. तर बघा, बघायलाच किती छान वाटतंय, खायलासुद्धा तितकाच छान लागतो आपला हा सँडविच. तर मस्तपैकी असं आपलं बघा झटपट असं सँडविच तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही मुलांना सँडविच देऊन बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि थोडंसं तव्यावरती पसरवून घेऊयात, म्हणजे बटर व्यवस्थित त्याला लागलं जातं सगळ्या बाजूने. तर झटपट असा आपला हा सँडविच तयार झालेला आहे. तर तुम्हाला आपला आजचा हा सँडविचचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.